ते नव्हे, ते सगळीकडे पुराचा की नाही दणका उठतोय काय, म्हणजे पावसाळा आला की जरा पाऊस पडला की पाणी येते. मग माझं काय म्हणणं आहे माहित आहे काय, जे नदीत का नाही वाळू बिळू आहे का नाही, होय होय होय, सगळ्या गावात न्यायला सांगितली तर आर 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 सगळी नदी आणि नदी रिकामी होईल. अ, मला वाटतं की नाही वीस वीस फूट खाली खणतील माणसं, सुट्टी देणार नाहीत. हा हा हा, तिथं सुट्टी द्यायची नाही. मग कशाला पूर येते तिची म्हणा, पात्राच्या बाहेर पाणी येत नाही. मला वाटते गाळानं भरल्यात नद्या, पाक डम डम भरल्यात. आलं पाणी येते पात्राच्या बाहेर, मग काय होईल तर नदीला पाणी घोटायला जागा नाही तर कसं राहील पाणी आत त्याच्या? आ जरा मला वाटते की ते रॉयल डीपीएलटी काहीतरी बंबाव बसल्या खरं, ते आणि काहीतरी बंबाव व्हायची तर मला तर तसं वाटत होतं. म्हणजे कसं तिचे बना होऊन देईल गालाय तर काय उन्हाळ्यात ना का नाही. होय होय होय, सरकारने द्यायला पाहिजे एवढी परमिशन. परमिशन दिल्या माणसं I I I J C B आणि टरक घालतील आत. जे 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 दांडगं काम होईल ते. <laughs>